एका सुंदर जंगलात सगळे प्राणी मस्त आनंदात राहत होते. पण त्यात एक ससा मात्र खूप माजात असायचा. माझ्यासारखा वेगवान कोणीच नाही, ससा गर्वाने म्हणायचा आणि सगळ्यांची थट्टा करायचा, विशेषतः एका संथ कासवाची. एके दिवशी कासव शांतपणे पुढे आला आणि म्हणाला, ससा भाऊ, चल ना, एक शर्यत करूया. ससा हसून लोटपोट झाला. तू माझ्याशी शर्यत? ठीक आहे, उद्या मैदानावर भेट. दुसऱ्या दिवशी सगळं जंगल गोळा झालं. शर्यत सुरू झाली. ससा विजेप्रमाणे धावत गेला आणि मध्येच विचार केला, हा कासव अजून दूर आहे, झोपून घेतो थोडा वेळ. तो झाडाखाली डुलकी मारायला गेला आणि इकडे कासव एकही थांबता हळूहळू चालत राहिला. थोड्याच वेळात कासव विजयी झाला. ससा उठला आणि धावत शेवटी पोहोचला, पण उशीर झाला होता. माफ कर कासव मित्रा, मी गर्व केला, ससा म्हणाला. कासव हसून म्हणाला, गर्व नाही, प्रयत्न हेच यशाचं खरं शस्त्र आहे. शिक्षण: संथपणे पण सातत्याने केलेल्या प्रयत्नाने आपण कोणतीही शर्यत जिंकू शकतो.